नमस्कार, MAJHA INDIA NEWS. आज आपण पुण्यातील प्रसिद्ध गणपती बाप्पा दगडूशेठ गणपती बाप्पांचं लाईव्ह दर्शन घेणार आहोत. सध्या राज्यभरात गणेशोत्सवाचा उत्साह जोरात सुरू आहे. गणेशोत्सवाचे देखावे हे नेहमीच पाहण्यासारखे असतात. बाप्पाच्या दर्शनासाठी पुण्यातील शिवाजी रोडवर मोठी गर्दी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. शनिवारी रविवारी सुट्टी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते व भाविक गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलेले दिसून येत आहेत. आज रविवार आहे. अनेक लोक बाप्पाच्या दर्शनासाठी दगडूशेठ गणपती मंदिर परिसरात येत आहेत. यावर्षी हिमाचल प्रदेशमधील जटोली शिवमंदिरचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. मंदिरापासून मुख्य मंदिरापर्यंतच्या शिवमंदिर व 12 ज्योतिर्लिंगाचे फोटो लावण्यात आलेले आहेत. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी आणि रांग दिसून येत आहे. त्यामुळे या सर्व गर्दीमध्ये काही अनुचित प्रकार घडू नये याची जबाबदारी पुणे पोलिसांकडून घेतली जाते. पुण्यातील दगडूशेठ गणपती बाप्पाला तब्बल 1 कोटींचा हिरा एका भाविकाने अर्पण केलेला आहे. नटलेल्या गणपती बाप्पाच्या मस्तकावरती हा हिरा लावण्यात आलेला आहे. दगडूशेठ गणपती बाप्पाला अगोदर जे नाव होतं ते कैलासवासी श्रीमंत दगडूशेठ हलवाई भाऊलींचा हौद असं गणपतीचं नाव होतं. मग या मंडळींनी असं वाटलं यांना की ज्या व्यक्तीने आपला हा उत्सव दिलाय त्याचं नाव का असू नये, त्याचा विचार करून त्यांनी एक निर्णय घेतला. 1967 साली या बाप्पांचं नाव श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट असं देऊन ते नामकरण त्यावेळी बदललं. कर्नाटकचे शिल्पकार नरेश अप्पा शिल्पी यांनी ही मूर्ती एका प्रोजेक्टरद्वारे दाखवून सर्व परिसरामध्ये ह्या प्रोजेक्टरद्वारे दाखवली आणि ही मूर्ती सर्वांना आवडली व तीच मूर्ती आता आपण पाहत आहोत व दर्शन घेत आहोत.
चला पुढे चला.
खरोखरच यावर्षी गणपती बाप्पाचा हा जो देखावा आहे तो जटोली शिवमंदिर हिमाचल प्रदेश असा हा जो नयनरम्य देखावा आपण पाहत आहोत सध्या. या देखाव्याचं खूपच आकर्षण भाविकांकडून केलं जात आहे. या आकर्षणात दगडूशेठच्या सौंदर्यात 1 कोटीचा हिरा देखील एका प्रसिद्ध व्यापाऱ्यांनी हा गणपती बाप्पाला अर्पण केलेला आहे. सध्या आपण दगडूशेठ गणपती बाप्पाचं लाईव्ह दर्शन घेत आहोत. या मंदिरामध्ये खूपच अशी आकर्षक अशी विद्युत रोषणाई करून तसेच मंडपाच्या बाजूला देखील खूपच असे देखावे लावून हा गणपती उत्सव अगदी पारंपरिक पद्धतीने पुण्यामध्ये साजरा केला जातोय. याचं खरोखर देशभरातून कौतुक केलं जातंय. दगडूशेठ गणपती बाप्पाचं हे जटोले शिव मंदिर हिमाचल प्रदेशचा हा देखावा आजचा खरोखरच कौतुकाचा विषय बनलेला आहे. भाविक भक्त या देखावा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला दिसून येते. हा देखावा खरोखरच कौतुकाचा विषय ठरत आहे. आता आपण दगडूशेठ गणपती बाप्पाचं लाईव्ह दर्शन घेत आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. यानंतर आता आपण कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टचा असणारा हा जो गणपती व नयनरम्य असे हे श्री दत्त मंदिर, या दत्त मंदिरामध्ये असणारा जो गणपती आहे त्या गणपती बाप्पाचं आता आपण दर्शन घेत आहोत. या ठिकाणी खूप गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरोखरच या चारही बाजूने असणाऱ्या या चौकामध्ये अगदी फुल अशी गर्दी गणेश भक्तांची झालेली दिसत आहे.
ताई, हो पिशवीवाले ताई, ताई, ताई ऐका ताई, तुळशी बागेत.
चला पुढे चला, फोटो नंतर काढा, पुढे चला.
कोणीही बाप्पाला हात लावायचा नाहीये, कृपया सगळ्यांना सांगा.
आता आपण तुळशीबागेमध्ये आहोत. या ठिकाणी असणारा जो गणपती मंडळाचा जो देखावा आहे, हा देखावा हा तुळशीबागेतील आहे. श्री क्षेत्र जगन्नाथपुरी असा या मंदिराचा देखावा हा आपल्याला पाहायला दिसत आहे. या ठिकाणी फुल अशी गर्दी पुणेकरांची व भाविक भक्तांची झालेली आपल्याला दिसून येत आहे. गणपती बाप्पाची ही आकर्षक व जगन्नाथपुरीचा मंदिराचा देखावा असलेला हा जो गणपती बाप्पा आहे, हे आपल्याला या तुळशीबाग महागणपती मंदिर श्री क्षेत्र पुरी जगन्नाथ मंदिर हा जो देखावा खूपच आकर्षणाचा विषय ठरलेला आहे. खरोखरच जगन्नाथपुरीचं हे जे मंदिर आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि गणपती बाप्पा याच्यामध्ये विराजमान झालेले दिसत आहेत. यानंतर आता आपण तुळशीबाग मधील शिवशक्ती मित्र मंडळाचा हा जो देखावा आहे तो आपण पाहत आहोत. शिवशक्ती मित्र मंडळ तुळशीबाग गणपती बाप्पाचं सध्या आपण लाईव्ह दर्शन घेत आहोत. आता आपण गुरुजी तालीम गणपती बाप्पाच्या मंडळाच्या गणपती बाप्पासमोर उभा आहे. गुरुजी तालीम मंडळ पुण्यामधील प्रसिद्ध असं हे गुरुजी तालीम मंडळ आहे. या ठिकाणी गुरुजी तालीम मंडळाचा हा जो गणपती बाप्पाचा देखावा आहे तो या ठिकाणी लाईव्ह देखील पाहायला मिळत आहे. या ठिकाणी काही पिझ्झा हटसारख्या कंपन्यांनी हे देखावे पाहण्याचं लाईव्ह केलेलं आपल्याला या चित्रामधून दिसत आहे. गुरुजी तालीम मंडळ. खरं पाहिलं तर हा गणेशोत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. 130 वर्षापूर्वीची ही परंपरा आजही देशभरात जगभरात गणपती बाप्पाच्या दर्शनाने भाविक अगदी मंत्रमुग्ध झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता आपण ग्रामदेवता श्री तांबडी जोगेश्वरी मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. या देवीचं मंदिर घेतल्यानंतर आपण गणपती बाप्पा श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक मंडळाच्या गणपती बाप्पाच्या समोर गणपती बाप्पाचं परत लाईव्ह दर्शन घेत आहोत. हा जो तांबडी जोगेश्वरी मित्रमंडळाचा देखावा आहे, या गणपती बाप्पाचं आता आपण लाईव्ह दर्शन घेत आहोत. अतिशय विद्युत रोषणाईने हा गणपती बाप्पाला सजवण्यात आलेले आहे. त्यानंतर आपण नूतन मित्र मंडळ हा जो आहे आप्पा बळवंत चौकातील हा जो देखावा आहे गणपती बाप्पाचा तो आपण पाहत आहोत. नूतन मित्र मंडळाचा हा देखावा आहे. या ठिकाणी खूप अशा प्रमाणात विद्युत रोषणाई करून गणपती बाप्पाचं खरोखरच स्वागत या मंडळाने केलेलं आहे. अनेक भक्तजन या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. यानंतर आता आपण श्री दत्त मित्र मंडळाच्या गणपती बाप्पा समोर उभा आहे. या ठिकाणी विद्युत रोषणाई करून अगदी गणपती बाप्पाला सजवण्यात आलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर आता आपण शनिवारवाडा परिसरामध्ये येत आहोत, ज्या ठिकाणी खूप असा मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाचा एक देखावा आपल्याला पाहायला मिळत आहे. शनिवारवाडाच्या अगदी बाजूच्या किनाऱ्यावरती चौकात असणारा हा जो गणपती आहे, या गणपती बाप्पाचा आता आपण थोड्याच वेळात दर्शन घेणार आहोत. या गणपती बाप्पाच्या मित्रमंडळाचं नाव स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. या ठिकाणी हा राजगडावरील पूर्ण देखावा आपल्याला दिसत आहे. आपण पाहूया तो कशा पद्धतीने या मंडळाने बनवलेला आहे. राजगडाचा हा जो देखावा आहे, या ठिकाणी सुरुवातीलाच माँसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांचा हा फोटो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी छत्रपतींचा भव्य दिव्य असा पुतळा उभारून या गणपती बाप्पाला खरोखरच वंदन करण्यात आलेले आहे. आता आपण स्वराज्याची पहिली राजधानी राजगडावरती आहोत, ज्या ठिकाणी अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य दिव्य असा पुतळा उभारून या गणेश मंडळांनी अक्षरशः शिवरायांचे स्वराज्य कसे होते याचा हा सुंदर देखावा, राजगडावरील देखावा आपल्याला आता हा पाहायला मिळत आहे. राजगड कसा होता, माझ्या शिवरायांचा राजगड हा कसा होता तो आपण थोडक्यात पाहूया. हा जो राजगड आहे तो पुणे जिल्ह्यातील उंची 1376 मीटरवरती असणारा हा किल्ला आहे. 1642 साली शिवरायांनी त्यांच्या साम्राज्याच्या मुख्य किल्ल्यामध्ये हा एक किल्ला म्हणून याचा वापर केला गेला. शिवाजी महाराजांचा प्रमुख किल्ला म्हणून त्यातले पालखी कक्ष, बाले किल्ला आणि संजीवनी मची ही या ठिकाणी प्रसिद्ध आहेत. पर्यटन स्थळ म्हणूनही या ठिकाणी खूप हा रायगड किल्ला प्रसिद्ध आहे. 16व्या शतकात बांधलेला राजगड किल्ला सुरुवातीला मुरुंबदेव म्हणून ओळखला जात होता. किल्ल्याला शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली प्रसिद्ध मिळाली, ज्यांनी त्याचे नाव राजगड ठेवले, म्हणजे किल्ल्यांचा राजा. मराठा राजधानी राजगड किल्ल्यावर हलवण्यापूर्वी सुमारे 25 वर्ष या किल्ल्याने मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून काम केले. मुघल आणि ब्रिटिश साम्राज्याविरुद्धच्या लढाईत हा किल्ला मराठ्यांसाठी महत्त्वाचा तळ मानला जात होता. अशा पद्धतीने हा राजगड किल्ला आज आपण गणेशोत्सवामध्ये या मंडळाने ही जी प्रतिकृती बनवली ते पाहिलेलं आहे. हा खरोखरच या मित्रमंडळाचं कौतुक केलं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा आपला गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करून.